मंडळी, मुंबईची लाईफलाईन मानली जाणारी लोकल रेल्वे काल काही तासांसाठी बंद होती आणि त्या बंदमुळेच प्रवाशांचे जीव गेले. मुंब्रा रेल्वे अपघातातील अभियंत्यांवर झालेल्या कारवाई विरोधात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर रेल्वे कर्मचाऱ्यांनी ऐन गर्दीच्या वेळी आंदोलन पेटवलं. लोकल थांबल्या, हजारो प्रवासी रुळावर उतरले आणि त्याच वेळी वेगाने धावणाऱ्या एका जलद लोकलने रुळावरून चालणाऱ्या प्रवाशांना चिरडलं. काही प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर काही जण अजूनही मृत्यूशी झुंज देत आहेत. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे आज या प्रवाशांचा जीव गेला असं बोललं जातंय. पण याला जबाबदार कोण? आंदोलक, प्रशासन की व्यवस्था? नेमकं घडलंय काय? सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मुंब्रा स्थानकाजवळच्या तीव्र वळणावर 9 जून 2025 ला एक दुर्घटना घडली होती. एक लोकल कसाराकडे आणि दुसरी लोकल CSMT कडे जात होती. त्या लोकल एका तीव्र वळणावरून जात असताना दरवाजाजवळ उभे असलेले प्रवासी पडले आणि यामध्ये 5 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर 9 जण जखमी झाले होते. या घटनेबाबत ठाणे रेल्वे पोलिसांनी VJTI कडून अहवाल मागवला होता. हा अहवाल आणि तपासानंतर रेल्वे पोलिसांनी मध्य रेल्वेचे वरिष्ठ विभागीय अभियंता समर यादव आणि सहाय्यक विभागीय अभियंता विशाल डोळस यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधनाचा गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात त्यांना अटक देखील झाली. म्हणूनच त्यांच्यावर झालेल्या या कारवाई विरोधातच काल रेल्वे कर्मचारी संघटनांनी आंदोलन केलं. त्यामुळे काल अचानक लोकल बंद झाल्या. मोटरमन यांनी लोकल चालवल्या नाहीत म्हणून ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांना मनस्ताप झाला. याचा फटका मोठ्या प्रमाणात प्रवाशांना तर बसलाच, पण यातला भीषण प्रकार म्हणजे 2 प्रवाशांचा यात मृत्यू झाला. कारण लोकल बंद असल्यानं प्लॅटफॉर्मवर खूप गर्दी होती, त्यामुळे काही प्रवासी लोकल ट्रॅकवरून चालत जात होते. यावेळी CSMT कडून निघालेल्या एका लोकलनं मस्जिद स्टेशन जवळ ट्रॅक करून चालणाऱ्या या प्रवाशांना चिरडलं. त्यात 2 प्रवाशांचा मृत्यू झाला तर 2 प्रवासी जखमी झाले आहेत. यामध्ये 19 वर्षीय हेली मोहमाया हिचा मृत्यू झाला असून तिची आई खुशबू मोहमाया या गंभीर जखमी झाल्या आहेत. मंडळी, काल सायंकाळी 5:30 सुरू झालेलं हे आंदोलन 6:46 सुरू ठेवण्यात आलं. या सव्वा तासाच्या कालावधीत मोटरमन आणि गार्ड आपल्या लॉबीमधून बाहेर पडू शकले नाहीत, ते लॉबीमध्येच अडकले. परिणामी प्रचंड वर्दळीच्या CSMT स्थानकातील हार्बरच्या 2 प्लॅटफॉर्मवरील आणि मेन लाईनच्या 4 प्लॅटफॉर्मवरील सर्व लोकलची वाहतूक ठप्प झाली. हे आंदोलन थांबवण्यासाठी अखेर मध्य रेल्वेच्या विभागीय रेल्वे स्थापकांनी मध्यस्थी केली. त्यांनी रेल्वे कर्मचाऱ्यांवरील कारवाई थांबवण्यासंदर्भात योग्य ती पावले उचलली जातील असं आश्वासन आंदोलक रेल्वे संघटनेच्या नेत्यांना दिलं. तसंच प्रवाशांना वेठीस न धरण्याचं आवाहन केलं. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन थांबवलं. पण मंडळी, सदर घटनेतील प्रवाशांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झाला असताना मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी तर यात प्रवाशांची चूक असल्याचं सांगितलंय. मात्र अचानक संप पुकारलेल्या रेल्वे कर्मचारी संघटनांचं काय?
त्यांच्यावर कोणी गुन्हा दाखल का करत नाही, असा प्रश्न प्रवाशांनी विचारला आहे. हे आंदोलन जर इतर कोणी केलं असतं तर RPF कडून तत्काळ गुन्ह्याची नोंद करण्यात आली असती. मग रेल्वे कर्मचारी संघटना NRUM आणि CRMS यांना वेगळा न्याय का? GRPवर स्वतःच्या अभियंत्यांचे गुन्हे मागे घेण्यासाठी मध्य रेल्वे प्रवाशांची या आंदोलनाला मूकसंमती होती का? गर्दीच्या वेळी आंदोलन करण्यासाठी, ते देखील CSMT प्लॅटफॉर्मवर निर्देशन करण्यासाठी मध्य रेल्वेचे महाप्रबंधक आणि DRM यांनी परवानगी का दिली? आंदोलन वेळीच रोखलं का नाही? एक तास लोकल बंद होण्यापर्यंत आंदोलकांना मुभा का देण्यात आली? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं ही मध्य रेल्वेच्या GM आणि DRM यांना द्यावीच लागणार आहेत. मंडळी, आंदोलकांनी ऐन गर्दीच्या वेळेस आंदोलन केल्यामुळेच ही दुर्घटना घडली आहे. आंदोलन झालं नसतं तर लोकल खोळंबून पडल्या नसत्या. प्रवाशांना कामावर जायची किंवा इच्छित स्थळी वेळेवर पोहोचण्यासाठी उशीर झाला. परिणामी प्रवासी ट्रॅकवर उतरून पायी निघाले असावे, त्यातच हा अपघात झाला असा संताप प्रवाशांमधून व्यक्त होत आहे. CSMT स्थानकात सेंट्रल रेल्वे मजबूत संघाच्या पुढाकाराने पुकारलेल्या आंदोलनानंतर मध्य आणि हार्बर मार्गावरील लोकल वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. प्रवाशांना वेठीस धरणाऱ्या आंदोलक संघटनेवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी रेल्वे प्रवासी संघटनांनी केली आहे. या संदर्भात रेल यात्री परिषदेचे अध्यक्ष सुभाष गुप्ता यांनी थेट पंतप्रधान कार्यालयाकडे ट्विटरद्वारे मागणी केली. रेल्वे कर्मचाऱ्यांचे आंदोलन झालं नसतं तर प्रवाशांचा हकनाक बळी गेला नसता, अशी प्रतिक्रिया उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघाच्या अध्यक्षा लता अरगडे यांनी केली. प्रवाशांचे हाल करून केलेलं आंदोलन पूर्णपणे चुकीचं आहे, असं महाराष्ट्र महिला प्रवासी संघटनेच्या वंदना सोनवणे यांनी दिली. उपनगरीय रेल्वे प्रवासी सल्लागार समितीचे सदस्य मनोहर शेलार यांनी आंदोलकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला म्हणाले, आम्ही प्रवाशांना वारंवार सांगतो की रेल्वे ट्रॅकवरून चालू नका, त्यामुळे इजा पोहोचू शकते. ट्रॅकवरून गाडी जाते त्यावेळेस गाडीचा वेग खूप असतो, अशा स्थितीत गाडी थांबवणं शक्य नसतं. याच दरम्यान त्यांनी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर भाष्य केलं. अयोग्य अहवालाच्या आधारावर मध्य रेल्वेच्या 2 अभियंत्यांवर ठाणे रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्याचा निषेध करण्यासाठी CSMT येथे रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. प्रवाशांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे, असं आंदोलकांना सूचित करण्यात आलं. VJTI द्वारे केलेल्या चौकशीचा अहवाल सार्वजनिक केलेला नाही, त्यात जे तथ्य मांडलं ते अयोग्य आहे. रेल्वे रुळाला तडा गेला असं त्यात म्हटलं आहे, परंतु ते पूर्णपणे चुकीचं आहे. मात्र या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद करून तपास करण्यात येईल. घटनास्थळ परिसरातील CCTV तपासले जातील असं रेल्वे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. मंडळी, प्रवाशांच्या जीवाशी खेळणारी ही बेपर्वाही, आंदोलनाच्या नावाखाली झालेली ही अनास्था, याला जबाबदार कोण? प्रशासन गप्प, संघटना हट्टावर आणि जनता मात्र रुळावर.
ज्यांच्या हातात व्यवस्था आहे त्यांनी संवेदनाच हरवली आहे का? एवढ्या मोठ्या व्यवस्थेचं उत्तरदायित्व कोण घेणार? मुंबईसारख्या शहरात जिथं प्रत्येक मिनिट महत्वाचा असतो, तिथं कोणाचं जीवन एका आंदोलनाचं बळी ठरणं ही केवळ दुर्घटना नाही, तर व्यवस्थेचं अपयश आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण घटनेला कोण जबाबदार आहे? रेल्वे कर्मचारी, प्रशासन व्यवस्था की प्रवासी? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेहमी अपडेट राहण्यासाठी आजच आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.